नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 22 जून. आपण आज सकाळचं वातावरण बघणार आहोत. कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे तर कोणत्या ठिकाणी पाऊस जोरदार होणार आहे, तर फक्त आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे आज, हे आपण बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघताय की नाशिक या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर त्र्यंबक, इगतपुरी, दापोली, नागापूर, देवळाली, पांढरुली, सिन्नर, तसेच इगतपुरी, जव्हार, वाडा, करपडा, वणी, सापुतारा, सटाणा या ठिकाणी वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. मात्र इगतपुरी, त्र्यंबक, करपडा, जव्हार या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास त्या ठिकाणी बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर वरसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, तसेच गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी या ठिकाणी मात्र सकाळच्या सुमारास पाऊस राहण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. सातारा, कराड, विटा, वडूज, सांगली, कोल्हापूर, तसेच पंढरपूर, सोलापूर, इंदापूर, बारामती या ठिकाणी मात्र सकाळच्या सुमारास फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. पाऊस कोणताही त्या ठिकाणी पडणार नाही. त्याचबरोबर हलकेसे वारे वाहण्याचा त्या ठिकाणी अंदाज आहे. कोल्हापूर, सांगली, निपाणी, गोकाक, बागलकोट, विजयपूर, जत, विटा या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. अहिल्यानगर विभागात जर बघितलं तर अहिल्यानगरच्या काही भागामध्ये अहिल्यानगर, राळेगाव, खडा, जामखेड, कर्जत, करमाळा, दौंड, श्रीगोंदा, शिरूर, राहू या ठिकाणीसुद्धा हा वातावरण ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा सकाळच्या सुमारास कोणताही पाऊस आपल्याला पडताना दिसणार नाही आहे. त्याचबरोबर पुणे विभागामध्ये जर बघितलं तर जुन्नर, अळकुटी, घारगाव, चाकण, कामशेत, तसेच शिरूर, राहू, पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा पाऊस आपल्याला कोणताही पडताना दिसणार नाही आहे. त्याचबरोबर आपण जर संभाजीनगर विभागामध्ये जर बघितलं तर संभाजीनगर भागात जर बघितलं तर संभाजीनगर, पैठण, तसेच गंगापूर, भगूर, तसेच अंबड, जालना या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा कोणता पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास पडताना दिसणार नाही. नाशिकच्या उत्तर भागामध्ये बघितलं तर मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोळा, जळगाव, साक्री, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, आहवा या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला कोणताही पाऊस पडताना दिसणार नाही. मात्र हलकेसे वारे वाहण्याचा त्या ठिकाणी अंदाज आपल्याला दिसत आहे. आपण अकोला विभागात जर बघितलं तर अकोला, खामगाव, चिखली, वाशिम, करंजाळा, लोणार, तसेच पुसद, उमरखेड, हिंगोली, जिंतूर, लोणार, यवतमाळ, अमरावती या भागातसुद्धा या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला सकाळच्या सुमारास कोणताही पाऊस पडण्याचा अंदाज दिसत नाही आहे. मात्र हे वातावरण, हा हवामान अंदाज आपण 1च्या सुमारास बघितलं तर, 1-2च्या सुमारास बघितलं तर खूप मोठा बदल आपल्याला त्या ठिकाणी दिसतो आहे. आपण बघतोय की नाशिकच्या काही भागामध्ये नाशिक, मालेगाव, धुळे, परोळा, जळगाव, बऱ्हाणपूर, शिरपूर, सेंधवा तसेच खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर, धारणी या ठिकाणी दुपारनंतर मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अमरावती, अकोला, पुसद या भागामध्ये तसेच नांदेड, वाघोला, संभाजीनगरच्या काही भागात बघितलं तर गंगापूर, श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव, पैठण, अंबड, जालना, पतूर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र अंबड, पतूर, परतूर या ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडण्याचा अंदाज दिसत आहे. सायलू, पाथरी, माजलगाव या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज थोडासा दिसत आहे. मात्र हा पाऊस एकदम कमी स्वरूपाचा असेल. अहिल्यानगर भागात जर बघितलं तर अळकुटे, शिरूर, तळेगाव, श्रीगोंदा, कर्जत, दौंड, राहू, खाडा, जामखेड, पाथर्डी या भागातसुद्धा वातावरण सकाळ दुपारचं ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा हलक्या पावसाच्या सरी पडू शकतात. हा पाऊससुद्धा त्या ठिकाणी जोरदार नसणार आहे. मात्र दुपारनंतर बघितलं तर डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड तसेच गोरेगाव या ठिकाणी पाऊस मात्र मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर पुणे, जेजुरी, बारामती, लोणंद, फलटण, सातारा या ठिकाणीसुद्धा पाऊस कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, आपण हे बघितलं दुपारपर्यंतचा हवामान अंदाज. दुपारनंतर खरंच पावसाला कोणत्या ठिकाणी जोरदार सुरुवात होणार आहे किंवा कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे आपण दुपारच्या अपडेटमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.